common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
श्रीतुळजाभवानी चरणी अज्ञात भक्ताकडून एक किलो शंभर ग्राम वजनाची सोन्याची बिस्किटे अर्पण. तुळजाभवानी मंदिरातील दानपेट्या उघडल्या असता देवीजींच्या मूळ गाभाऱ्यासमोर असलेल्या चोपदार दरवाजातील सिंहासन पेटी क्रमांक दोन मध्ये सोन्याची अकरा बिस्किटे आढळून आली. यातील प्रत्येक बिस्किट शंभर ग्राम वजनाचे असून त्याचे एकूण वजन अकराशे ग्राम आहे. बाजारभावानुसार या सोन्याची किंमत जवळपास एक कोटी इतकी आहे. मंदिर संस्थान येथे दानपेट्यांची मोजणी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी होत असल्याने हे दान बुधवार किंवा गुरुवारी झाले आहे. या बिस्किटांवर त्याचे वजन शंभर ग्राम आणि शुद्धता नऊशे नव्याण्णव दशमलव झिरो असे लिहिले आहे. मंदिर संस्थानकडून सुरक्षा कर्मचाऱ्यांचा सन्मान. अशा प्रकारे दान करताना भाविकांना सुरक्षित वातावरण मंदिर परिसर व गाभाऱ्यात ठेवणे तसेच भाविकांचे दान योग्य ठिकाणी जाईल याबाबत योग्य दक्षता मंदिर संस्थानचे सुरक्षा अधिकारी व कर्मचारी घेत असतात. यास्तव कौतुकाची थाप म्हणून मंदिर संस्थानकडून कर्तव्यावर उपस्थित कर्मचाऱ्यांचा श्रीफळ व देवीजींचा फोटो देऊन सन्मान केला. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मसूद, म्हाडा.